नमस्कार भाऊ बहिणींनो, आज आम्ही गाय चारायला आलेलो आहे. माझा फर्स्ट ब्लॉग आहे आणि मी गावी आल्यामुळे आम्ही शेळ्या वळवण्यासाठी आलेलो आहे. गाया, हे बघा शेळी, हे बघा भाऊ बहिणींनो.
हॉटेल टाकते ना.
आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा भाऊ बहिणींनो. हे बघा, तुम्हाला मी आता तिकडचा परिसर दाखवत आहे. हे बघा भाऊ बहिणींनो, किती पाणी आहे. आणि मला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. पूर्ण व्हिडिओ बघत जा. हे बघा पाणी, भरपूर पाणी आहे भारी. हे बघा फुले झाडे किती पण भारी इथं. हे बघा, मला कमेंट करून नक्की सांगा फुलं कसे वाटले ते.
मला घे.
फुलं पण किती भारी आहे, चौकून आणले फुलं. हे बघा भाऊ बहिणींनो, आता आम्ही बघा कुठे चाललो. हे कोण चाल का बरोबर, कोण चाल.
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भारी वाटतंय रे इकडं. चांगले पाणी, कसलं पाणी, पाटाच पाणी का? लयच पाणी साचलेलं इकडं.
नीट उभं राहून करू शकतो. खोल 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 आलं.
हा लय खोल आहे, किती भारी वाटायला आहे ना.
यो यो ब्रिज लय भारी आहे.
हा तो लय भारी, पण मग तिकडं मध्ये मध्ये दंड आहे ना तो.
आणि जागा नाही का?
हा पाण्यातून आला ना ते गाळा असेल मध्ये. हे बघा भाऊ बहिणींनो, किती भारी वाटतं इकडं पण, किती भारी आहे.
चल ना मग.
थांब ना, जाऊन थांब ना. हिरवगार आहे. बरं, इथे स्टॉप आहे वाटतं. झालं का?
नाही नाही का असं
हा का झालं. भारी वाटलं निघून.
किती भारी
हे बघा भाऊ बहिणींनो,
हो मला मज्जा येईल.
हे बघा भाऊ बहिणींनो, भारी वाटतं इकडं. आमचा गौरव दादा बसलेला आहे. परिसर बघा, हा कारखाना आहे, अशोकनगर कारखाना आहे. हे बघा, कारखान्याच्या सेंटरला येईल मी इकडं. हे बघा भाऊ बहिणींनो, किती भारी पाण्याच्या लाटा आहे आणि भारी पण वाटत आहे. आणि हे बघा इथं खेकडा आहे.
भारी आहे.